नमस्कार, Maharashtra Police News 24 मध्ये आपलं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. सोलापुरात प्रचंड पाऊस, खासदार प्रणिती शिंदे यांची पाहणी, नागरिकांना दिलासा, तातडीच्या उपाययोजना करण्याचे आयुक्तांना निर्देश. गेल्या काही दिवसांपासून सोलापूर शहरात झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक भागात पाणी साचलं असून नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. रस्ते, वसाहती, घरांमध्ये पाणी शिरल्याने नागरिकांचे हाल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर खासदार प्रणिती शिंदे यांनी आज शहरातील विविध पाऊसग्रस्त भागांना भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. खासदार शिंदे यांनी सोमपा आयुक्तांना तातडीने आवश्यक उपाययोजना करण्याचे निर्देश दिले आहेत. पावसाचे पाणी नागरिकांच्या घरात शिरणार नाही यासाठी जलनिस्सारणाच्या तातडीच्या दुरुस्त्या करण्यावर भर देण्याचे आदेश त्यांनी दिले. यावेळी खासदार शिंदे यांनी केंद्र सरकारकडेही लक्ष वेधले. त्यांनी सांगितले की केंद्र सरकारच्या स्वच्छ वायू अभियान NCAP अंतर्गत मी सुचवलेली कामे मंजूर न झाल्यास आयुक्तांच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करावे लागेल, असा इशारा त्यांनी दिला. नागरिकांच्या समस्या त्वरित सोडवण्यासाठी त्यांनी प्रशासनाने समन्वयाने काम करण्याचेही आवाहन केले. पावसामुळे झालेले नुकसान भरून काढण्यासाठी स्थानिक पातळीवर तातडीच्या दुरुस्त्या करण्याची मागणी त्यांनी केली आहे. सोलापूरकरांची अपेक्षा आहे की प्रशासन त्वरित कारवाई करून नागरिकांना दिलासा देईल.
परिस्थिती अशी आहे की जेवढा पाऊस जो झाला काल आणि परवामध्ये, तो त्या तुलनेचा पाऊस सोलापुरात आधी पडला. तो असं नाही की पहिल्यांदा असा पाऊस पडलाय सोलापुरात. तर तुमची कदाचित दिशाभूल होत असेल किंवा काय मला माहीत नाही. जर अमृतची कामं नीट झाली असतील तर ही परिस्थिती उद्भवली नाही. अमृतची कामच आपण नेमकं या सिच्युएशन, मला जस्ट let me complete.
ते अमृत
तर ती अमृतची कामं नीट झाली नाही आहे. दुसरी गोष्ट, फ्लायओव्हर्स जे NHAIच्या लोकांनी सर्व्हिस रोड काही ठिकाणी हे परिणाम दिसतात.
तुम्ही मूळ सांगा लोकांना, तुम्ही सांगितलं लोकांना पुढं 4 इंच इकडं 9 इंच घालत गेला कसं पास होणार पाणी सांगा बघू.
आणि मुद्दामून इलेक्शन पुढे ढकलतायत, म्हणजे ह्याच्यातून जेवढे पैसे कमवायचे तेवढे कमवू शकतो.
ते तेच झालंय की एवढं निधी द्यायचा आपल्यासमोर उभा करायचा, मग नाही चालणार साहेब, एवढं वन साईड नाही चालणार, एवढं लक्षात घ्या.
कारण का उद्या नगरसेवक निवडून आले तर यांचे मोर्चे सुरू आपल्या सगळ्यांचे होतील, म्हणून त्यांना ते पण अवॉइड करायचं आहे. आणि म्हणून तुम्हाला वाटतं की लोकांमध्ये रोष नाही आहे.
दररोज एक मोर्चा येईल साहेब,
केवढा रोष आहे तुम्हाला माहिती आहे.
तुम्ही त्यांच्यावर फिरा आणि आमच्यावर फिरा, लोक तुम्हाला बोलतील.
साहेब, आम्ही 30 वर्ष राजकारण असं वनसाईड एवढं कधीच बघितलं नाही कामकाज. आता ते 15 वर्ष आमदार होते, आता खासदार आहेत, ते 20 वर्ष झाले ह्यात आहेत, पण असं वनसाईड एवढा कारभार कधी बघितलं नाही. आमची सत्ता होती एवढं वर्ष, राज्यात होती केंद्रात बी होती, केंद्रात बी आमची सत्ता होती, राज्यात होती, पण असं आम्ही कधी केलं नाही.
आम्ही त्याचा असा एवढा गैरउपयोग आणि मिसयूज कधीच केला नाही.
अरे 10 येऊन तुम्ही आमची कामं घेत नाही, साधं बघायला तयार नाही. त्यांच्या याच्या फटाफट मंजूर सगळ्या खासदारची लिस्ट बघत नाही तुम्ही, केंद्राचा निधी आहे, मग भाजपसाठी काम करणार का तुम्ही, हे तर सांगा. म्हणजे आम्ही येतो नाही तुमच्याकडं, कशाला तुम्हाला कामं सांगाल आम्ही? कोणच येणार नाही याच्या पुढं. मग जनतेला घेऊन येऊ आम्ही, लोकांना घेऊन येऊ, त्यांना सांगू तुम्ही आमचे कामं करत नाही.
आहे तर सभ्य पद्धतीत उभे राहिलं.
ताई, हद्दवाढ भागामध्ये काय?